नमस्कार. आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवशी आपल्या विद्यामंदिर पाचर्डे या शाळेमध्ये, म्हणजे खरं तर ज्या शाळेमध्ये तुम्ही बसलेला आहात किंवा ज्या शाळेमध्ये आम्ही शिकवत आहोत, ही जी वास्तू आहे, ही शाळा ज्या जमिनीवर बांधलेली आहे त्या जमिनीचे खरे मालक म्हणजे इथं नाव मी लिहिलं आहे बघा, कैलासवासी कृष्णा धोंडी आगम. म्हणजे तुमच्याच गावातली एक व्यक्ती की ज्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखून आपली जमीन या शाळेसाठी दिली. हे ज्ञानाचं मंदिर आहे. या ज्ञानाच्या मंदिरामध्ये देश घडविला जातो, या देशाचे भावी नागरिक इथं घडले जातात. आणि ही एक चांगली गोष्ट ओळखून ज्यांनी ही जमीन देऊ केली त्यांच्याच स्मरणार्थ, म्हणजे कैलासवासी कृष्णा धोंडी आगम यांच्या स्मरणार्थ आज सन्माननीय श्रीयुत विठ्ठल कृष्णा आगम यांचेतर्फे आज इथं उपस्थित असणारे आगम कुटुंबियातील सन्माननीय अजित आगम आणि त्यांच्या सौभाग्यवती पूजा आगम उपस्थित आहेत. आणि आपल्या आजोबांच्या स्मरणार्थ, आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ असं एकत्रितरित्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. मी प्रथमतः अजित आगम यांचा पुष्प देऊन स्वागत करण्यासाठी सन्माननीय कमल पाटील मॅडम यांना विनंती करतो की आपण स्वागत करावं. या साहेब, अजित पुढे या.